नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत धनलक्ष्मी कुबेर पोटलीमधल्या पुढच्या वस्तू. तर आज मी तुम्हाला तीन वस्तूंची माहिती देणार आहे आणि आज आपला हा जो विषय आहे धनलक्ष्मी कुबेर पोटलीमधल्या वस्तूंचा, तो आज इथेच थांबणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर ह्या ज्या तीन वस्तू आहेत त्याच्यामधली सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे कुबेराचं यंत्र. तर आपल्याला माहिती आहे की कुबेर हा आपल्या संपत्तीचा रक्षक आहे आणि लक्ष्मी मातेच्या वरदानामुळे तो आपल्या संपत्तीचं रक्षण करतो. तर कुबेर यंत्र कशासाठी अगदी थोडक्यात सांगते. माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी सांगितलेलं आहे या कुबेर यंत्राचं महत्त्व. तर कुबेर कशासाठी, लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी हे यंत्र आपण त्याच्यात ठेवतो. त्याच्याबरोबर दुसरी जी वस्तू आहे ती म्हणजे कमळगट्ट्याच्या बिया. आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की लक्ष्मी माता कशावर विराजमान असते, तर कमळावर. आणि ह्या ज्या कमळा कमळाच्या बिया त्याला म्हणतात कमळगट्टा बी, तर ते सुद्धा लक्ष्मीला खूप प्रिय आहेत, त्याच्यामुळेही लक्ष्मी आकर्षित होते आणि म्हणून आपण आपल्या ह्या पोटलीमध्ये कमळगट्ट्याच्या बियासुद्धा ठेवत असतो. धनलक्ष्मी कुबेर पोटलीमधली पुढची वस्तू म्हणजे भुर्जपत्र. आता हे भुर्जपत्र म्हणजे काय, तर हे भुर्जपत्र एक विशिष्ट झाड असतं आणि त्या झाडाची एक पातळ अशी साल काढली जाते आणि ते म्हणजे आपण भुर्जपत्र त्याला म्हणतो. हे जे भुर्जपत्र आहे तर पूर्वीच्या काळी आपले जे ऋषीमुनी होते तर त्यांनी ग्रंथ किंवा उपनिषद निषेध जे काही लिहायचे तर ते ह्या भुर्जपत्रावरच लिहायचे. त्याचप्रमाणे मोठी मोठी जी यंत्र, जसं आपण आत्ता म्हणतो की श्रीयंत्र म्हणा किंवा कुबेर यंत्र, तर हे सगळे जे यंत्र होते तर ते भुर्जपत्रावर लिहायचे. तर असं हे भुर्जपत्र. मग ह्या भुर्जपत्रावर आपण काय करतो तर श्रीयंत्र काढतो आणि हे श्रीयंत्र जेव्हा काढलं जातं तेव्हा आम्ही एका विशिष्ट झाडाची जी काडी असते त्या काडीने विशिष्ट गंध असतं एक प्रकारचं, तर त्या गंधाने ते काढलं जातं आणि ते काढून मग आपण त्या पोटलीमध्ये ठेवतो. या सगळ्या ज्या वस्तू आहेत पोटलीमधल्या तर त्या सगळ्या आपण अभिमंत्रित करतो, सिद्ध करतो एका विशिष्ट तिथीला, जसं मी आधीही सांगितलं विशिष्ट वारी, तर त्यानुसार आपण ते करून देतो. आणि नंतर दिल्यानंतर यामध्ये आपण एक अजून एक गोष्ट ॲड केलेली आहे, ती म्हणजे आप लक्ष्मी मातेचे अलंकार दिलेले आहेत. त्याचबरोबर ह्या पोटलीमध्ये मग बाकीच्या ज्या वस्तू आपण ज्याला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं त्याही ठेवतो. त्या म्हणजे काय, तर लवंग, वेलची आणि धणे. तर असं हे आपल्या सगळ्या वस्तू मिळून आपण ही धनलक्ष्मी कुबेर पोटली ठेवत असतो. दिवाळीमध्ये आणि त्याच्यानंतरही बऱ्याच जणांनी आमच्याकडनं ही पोटली घेतली. तुम्ही सगळ्यांनी जो भरभरून प्रतिसाद दिला आम्हाला तर त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. त्याचबरोबर ज्यांनी ज्यांनी ही पोटली घेतली तर त्यांनी आम्हाला फोन करूनही सांगितलं की त्यांना खूप छान अनुभव आले आणि खूप छान वाटलं वगैरे, तर त्यासाठी पण खरंच धन्यवाद. खरं हे मी तुम्हाला जसं म्हणते की हे जे काही कार्य आहे त्याचा आम्ही फक्त निमित्त मात्र आहोत, सगळं करता करविता आपले स्वामी महाराज आहेत. तर अजूनही जर कुणाला ही पोटली पाहिजे असेल तर आम्हाला नक्की खाली दिलेल्या नंबरवर फोन करा. तुम्हाला पोटली दिल्यानंतर काय काय तुमच्याकडे सुद्धा थोडा विधी करावा लागतो, तर तोही आम्ही सांगत असतो. चला तर मग परत भेटू एका नवीन विषयावर. तोपर्यंत धन्यवाद. स्वामी ओम. या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला हा व्हिडिओ जाऊ दे. स्वामी ओम.